कोबीच्या वड्या करण्यासाठी लागणारे साहित्य: खिसून घेतलेली कोबी, कढीपत्ता, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे आणि डाळीचं पीठ. हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं. खिसून घेतलेल्या कोबीमध्ये हळद, वाटून घेतलेले वाटण, चवीपुरते मीठ, हे सगळं एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये बेसन घालायचं, त्यामध्ये बसेल एवढं डाळीचं पीठ घालायचे. तयार झालेले मिश्रण कढईला थोडंसं तेल लावून ते सगळं तयार झालेलं मिश्रण इथे थापून घ्यायचं. थापून घेतलेले वाफवण्यासाठी ठेवायचं. वाफले का नाही बघण्यासाठी सुरी घालून बघायचं, त्याला नाही चिटकलं तर ते वाफलं. तसंच हे पाच मिनटं झाकून ठेवायचं वाफ पूर्ण मुरजेपर्यंत. छान असं कट करून घ्यायचं चौकोनी शेपमध्ये. छान असं चौकोनी आकारामध्ये कोबीचे वडे. आता हे थोडे वाफवलेली कोबीची वडी आता थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. इकडचं ते थोड्याशा तेलामध्ये हे वडे, वाफवलेले वडे फ्राय करून घ्यायचे. वाफवलेली कोबीची वडी खाण्यासाठी छान लागतात आणि डीप फ्राय केलेले पण कोबीचे वडे खाण्यासाठी छान लागतात. तयार झाले कोबीचे वडे.